ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललोय बोटीने फिशिंग करायला बेटावरती आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे ज्याच्यात आम्ही बोटीने चाललो आहोत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे आम्ही बोटीने चाललो बेटावरती आणि हे समुद्र किनाऱ्यापासून जवळजवळ साडेतीन चार किलोमीटर लांब आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज खूप धमाल येणार आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा हा पहिला व्हिडिओ आहे, तर मला कमेंट करून माझा प्रोत्साहन वाढवा, जेणेकरून असे व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळेल. धन्यवाद मित्रांनो. हे बघा, जमा झालेले आहेत.
हा,
तुम्ही आता जाळं लावणार की जाळं उठवणार? म्हणजे रात्री लावलेलं जाळं?
लावलेलीच आहेत.
लावलेलीच आहे.
अच्छा, जाळी लावलेलीच आहे, फक्त
हा,
खाली उचलायची नाही यायची मासली घेऊन, मासली घेऊन,
उचलायची आणि यायची वाचले घेऊन.
नाही, मासली घेऊन येणार बस पडली का
मासली घेऊन येणार.
<laughs> जाळी तिकडेच
झाली तिकडे
हा
म्हणजे चोवीस तास.
चोवीस तास.
हा,
आणि मग समजा एखादी जाळं असं कसं खराब झालं जाळं तर मग तुम्हाला कसं माहिती पडतं?
खराब झालं, खराब झालं त्याला
खराब होते मासली.
नाही नाही, म्हणजे जाळं समजा कुणी तोडलं, मोठा मासा तुटला, तोडलं त्याने, मग ते
काढून आणणार,
हा, मग घरी अर्धा
त्याचं शिलाई करायला आणायचं घरी.
आणायचं. म्हणजे असं तुम्ही कसं
आठवड्यात मी आरायची
म्हणजे आठवड्याच्या आठवड्याला तुम्ही जाऊन बघता ती चांगली आहे की नाही ते, तेच म्हटलं असं.
हा, आता जाणार, बघून येणार.
तरी तुम्हाला आता जायला आणि यायला किती वेळ लागेल?
जवळ जवळ ते सुकले बघ,
हे बघ, ते जायला वेळेला जायला टाइम ना लागत. ते दुरुस्त करताना, कचरा करताना, एवढी बघताना एक तास दीड तास
ते कचरा दिसत ते कागद बिगद.
आता थंडीचा आता थंडी चालू आहे, तर आता कुठला मासा जास्त लागतो?
लागतो. आणि रावण
रावस खाजरा
रावस. राव खाजरा म्हणजे जिताडा ना?
चितारा
जिताडा, जिताडा आणि रावसच लागतो ना?
चितारा
हम्म.
मग कालावधी दोन होते ते करा.
तर तर बघा मित्रांनो, थंडीचा सीझन चालू झालाय, जिताडा आणि रावस मिळतोय.
ऐला ऐला अडकून असते खाजरा आमचा. पडलाय बघ तो एकूच आला
मग ताया पाहिजे
बघा यांचं सगळ्यांचं सामान बघा.
तुल्या ते नाही पडलेलं बरं आहे.
चुकेल नशीब भाषण हरका चुकीले ना बघ.
ह्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? ठीक आहे, बरोबर.
पडलाय बघ.
अरे तू हाय ते हाय ते बापूच आम्ही
आणि ह्याला हा वल्लव आहे, हा बघा,
लाकडाचा पण
पागे गेल्या यांना ना पाग आमच्या
हा वल्लव आहे, बरोबर. आणि हे बघा इथे त्यांची सगळी जाळी आहे.
तुम्ही आमच्या बरोबर.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. बेसावच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा चल जाऊ बाजारी. चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, नसर्ग्याची टोपली माथ्यावर घेऊन इकुजा बाजारी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या स्पॉटवर. आणि इथे बघा, माझ्या मागे पिंपळाचं झाड आहे. हा, हे बघा, हे बघा. सो मित्रांनो, आम्ही आता थोडा ब्रेकफास्ट वगैरे करणार आणि इकडे असं उभं राहून मासे पकडणार, जाळं लावणार. हे बघा, कुठेच तुम्हाला किनारे दिसत नाही आता. हे बघा, कुठेच किनारी दिसत नाही. हे बघा, आणि आम्ही कुठे होतो माहिती आहे? ते बघा, समोर ते दिसते तुम्हाला किनार. आम्ही तिकडून इथे आलो आहे आणि आता अर्धे जण आमचे आले बघा. हे बघा, हे बघा आले, हे बघा आले. आमच्या सपोर्टला कोण आहेत बघा. बजरंग बली की. बघा, म्हणजे आज काहीतरी तुफानच होणार आहे इकडे, राडा. बघा, वातावरण छान आहे इथे, सुंदर आहे. आता फक्त इथे वरती नेट लावणार. ती बघा, ती हिरवी नेट आहे, ती लावणार आणि इथे जेवण बनवा, काय बनवा, मस्तपैकी. आपला नखवा जेवण आहे. मयूर मयूर आहे, तो आपला जेवण बनवणार आहे. तो आपला नखवा आहे, जबाबदारी त्याची आहे. असं छान आहे. मित्रांनो, मी चढतोय आता सिग्नल सेंटरवरती, सिग्नल टॉवरवरती. इथे कारण की नेटवर्क नाही मोबाईलला. मी वरती जाऊन आता सॅटेलाइटचा यूज करणार आहे, सॅटेलाइट फोनचा. तर बघा. हाय हाय. सो मित्रांनो, फायनली पोचलेलं आहे. दमटपणा जास्त आहे. तर हा बघा मित्रांनो, ॲम्ब्युलन्स सिग्नल सेंटरचा तुम्हाला दाखवतोय बघा.
बघा फायनली हे बघा, हे बघा, हे बघा खाली आपली पोरं सगळे. तर मित्रांनो मजा आली. आता मी खाली उतरतो परत, कारण लवकर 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 मासे मारायला सुरुवात करायची आहे. तिकडे तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये वरती थर्माकॉल वगैरे तरंगतायत, ते तरंगते दिसत असेल तुम्हाला, ते जाळं लावलंय पूर्ण थोडंसं लांबपर्यंत. तर ठीक आहे मित्रांनो, खाली उतरतो मी आता.
हा बोला आता, काय बोलत होते?
चढणं सोपं असतं, उतरणं कठीण असतं.
तर मित्रांनो, त्याची आता उतरताना थोडी फाटली आहे, तुम्ही पाहू शकताय. अच्छा, कॅमेरा म्हणून त्याची थोडीशी फाटली गेली आहे. तर बरोबर आहे मित्रांनो, आणि आपल्याकडे थोडंसं कॉस्टली प्रोडक्ट आहे, त्यामुळे आपण रिस्क नाही घ्यायची. अशा ठिकाणी तुम्ही कधी जात असतील तर या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हा उतरतोय, पण तोपर्यंत इकडे बघा, इकडे आपलं चालू आहे टेंट बांधणं, शेड बांधणं, कारण इकडे ऊन खूप सारं आहे. आणि इकडे बघा आता मित्रांनो, तर आपल्या इकडे टेंट बांधणं चालू झालेलं आहे. तुम्ही त्या साईडला पण बघू शकता.
मी आलोय,
हा दादा पण आलेला आहे आणि <laughs> एकदाचा गड जिंकून आलेत, कसं वाटतंय?
हा मजा आली. तर हे बघा मित्रांनो, आता आमचा जेवणाची तयारीसाठी बघा मासे.
तर मित्रांनो, ए आला, याचं नाव काय, या माशाचं नाव काय?
कोत कोत
कोत. कोत, ए कोत पकडलंय बघा. आणि आता हा मासा आपण इकडे बनवून खाणार आहे.
खाणार आहे. हे बघा, दीड दोन किलो असेल कोत. ते कोत, कोतची जीभ दाखव.
पूर्व हे ठेव फ्रीजमध्ये, जमिनीत ठेवायचं आहे ना.
कोत. मित्रांनो बघा तिकडे त्याची पंगत बसली आहे. ते आता हे करतायत, काय मासली साफ करतायत, मासली साफ. हे बघा मासली साफ करतायत. अरे काय का तुम्ही, हे बघा हा बघतोय मासली साफ.
सिगरेट डबा
हे बघा आईच्या गावान. हे बघा,
नाही, थोडंसं लांब होता, नंतर परत व्हिडिओ मध्ये यायचं होती, टेन्शन नाही घ्यायचं.
आणि इथे बघा कोलबी, गाबोलीवाली कोलबी, गाबोलीवाली. हे बघा ढोमी साफ करतो, ढोमा.
तो बघ खाली गेला,
हे तुझं नाव सांग ना भाई.
लाजला हो.
हा बघा
आहे
अहो, तोंडात.
ही बघा tiger prawns, white tiger prawns, मस्त एकदम. ठीक आहे. हे बघा दगडी बघा किती एकदम पोलादी येते, एकदम धारधार. ते पडलात ना की तुमचा सुपडा साप, चिरफाड, दोन भोगं पडायची. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे ॲक्च्युली ना ज्वालामुखीची पद हे आहेत, बेट आहे, ज्वालामुखीने बनलेलं बेट आहे. म्हणजे इथे तुमचं जरा जरी चुकलं, हे बघा पूर्ण सुरीसारखी धार आहे एकदम. हा हा फुल. तो बघा तो चाललाय. हे बघा मित्रांनो केवढं झालंय मावरं. ते बघा तिथे कापून ठेवलंय, तिथे झालंय, तिथे टोलका साफ करतोय आणि हा इथे रावास साफ करतोय. रावास हे बघा मस्त की पोट खाली करून आलेलं आहे आता.
परत भरण्यासाठी बोल ना, परत भरण्यासाठी काय रे तू पण.
हम्म हाय
मी काय ते तुमच्या
काय
मासळी मार्केट करताय, मासळी मार्केट, मासळी मार्केट. बघा बघा, जेवण जेवण होतंय तयार. जागा मस्त आहे एकदम, हवा पण जायला. हे बघा मस्त वाट जायला. बघा आमचा नाखवा काय करतोय, पेट पूजा का बंदोबस्त. वा जलेबी बाई, जलेबी बाई ना, कोलंबी बाई. बघा मस्त एकदम जबरदस्त वास सुटलेला आहे. हा तर मित्रांनो सनबर्नपासून वाचण्यासाठी बघा मी काय केलंय जुगाड. नॅपकिन बांधलाय टोकळाला मस्तपैकी एकदम सनबर्नपासून वाचण्याचा जुगाड आहे. पोत काढलाय वाटतं त्याने काहीतरी मोठा. ओ my God, काय आलं? अरे पकडला.
पकडलाय पकडलाय.
इधर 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 टाक, इधर टाक. सालाला इधर टाक, इधर टाक. बघा टाक इथे, सोड.
थांबा ना, नाही तर त्याच्यात कुठे गेलं मग?
हे घे, हे घे, हे घे, हे घे ना, आपण जाऊया.
नाही असं
नाही आपण त्याला असं पाण्यात याच्यावरती ठेवू ना बाई.
नाही नाही, त्याला काढू थांब ना आधी.
बघा मित्रांनो काय दात बघा, जे दात. वा
नेमकी लावलेली ना तुम्ही?
हम्म घे ना बाई, काजळ पण आहेत, कापायचे होत्या त्या.
हे बघा डोमा आला डोमा. चला बोनी झाली. ते उडते ते तिकडे टाक ना. क्या गया रे, देखो आग की आग, क्या आ गया ये?
ले बाय.
ये क्या आ गया? ये क्या है?
बडा वाला.
बड़ा वाला आ गया रे, बड़ा वाला. ए!
सही आहे, मस्त. घेऊन ये, घेऊन.